जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथील पुणे नाशिक महामार्गावरील हॉटेल कलासागर जवळील गुगळे मोटर्स येथून एक इको कार चोरी झाली असल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांत दाखल झाल्यानंतर चोरीस गेलेल्या वाहनांचा तांत्रिक मदतीने तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून शोध घेत असताना चोरी गेलेले वाहन हे एक अल्पवयीन बालक राहणार ओतूर तालुका जुन्नर याच्या घराच्या बाजूस लावलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याच्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील तपास पथक त्या ठिकाणी गेले असता चोरीस गेलेले इको वाहन मिळून आल्याने त्या अल्पवयीन बालकास ताब्यात घेऊन विश्वासात घेतले असता त्याने सदरची चोरी ही त्याचे दोन अल्पवयीन मित्र यांनी मौज मजेसाठी केली असल्याची कबुली दिली असून अजूनही दोन वाहने त्यांनी चोरी केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार नरेंद्र गायकवाड, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे आपला आळे अ, फाटा आहे त्याच्या ठिका त्या ठिकाणी एक अ, इको सेवन सीटर इको आठ तारखेच्या दरम्यान चोरीला गेली होती. त्याप्रमाणे बेचाळीस ऑब्लिक चोवीस तीनशे एकोणऐंशीप्रमाणे गुन्हा दाखल होता आणि मी आल्यापासून गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते चोऱ्यांचं दोन तीन गाड्या चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर आमची टीम जी आहे ए पी I Badgujar आणि अ, <clears throat> Dumre यांना अशी माहिती मिळाली की ही जे अ, गाडी चोरतायत ही आजूबाजूच्या परिसरातील आहेत आणि मौज मजेसाठी करत आहेत. त्याप्रमाणे ओतूर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आमची टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना ताब्यात घेतलं. सदरचे जे मुलं आहेत ते विविध संघर्षित आहेत, लहान वयाचे असल्याकारणाने त्यांच्या आईवडिलांच्या समक्ष त्यांची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच गाड्या चोरलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जी इको जी आहे ती गाडी पण आपल्याला आपण जप्त केलेली आहे. तसेच इतर जुन्नर येथून एक बोलेरो गेली होती ती पण आपण जप्त केली आहे. नगर जिल्ह्यातून एक गाडी जप्त केलेली आहे, चोरीला गेली होती ती जप्त केली आहे. असे टोटल आठ लाख पन्नास हजाराचा तीन गाड्या आपण सध्या जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून अजून काही मिळते का माहिती आपण त्याप्रमाणे तपास करत आहोत. या आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण आपल्या ज्या लहान मुलं आहेत त्यांच्या थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. मौज मजेसाठी गाड्या ते चोरतायत, परंतु त्यांचं भविष्य हे फार अंधारकामय अंधारासारखं आहे, म्हणून आईवडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सर, बऱ्याच वेळा जी मुलं जी आहेत, ही जी मुलं आहेत, हे एका म्हणजे शाळेमध्ये वस वसतिगृहामध्ये होते ना, तिथून त्यांची मैत्री आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आता विधी कुठेतरी गाडी विकत चोरणे आणि कोणातरी विकण्यासाठी प्रयत्न करणे, परंतु लहान वयाचे असल्याने आणि आसपास असल्यामुळे गाडी काही विकली जात नाही आणि त्याच्यामुळे हे गाड्या तशाच त्याच्याकडे मिळून आलेल्या आहेत.
हां. अंदाजे त्यांचं वय किती आहे आणि कुठले आहेत नेमकं?
हे सगळे अठरा वर्षाखालील आहेत आणि ओतूर गावातले आहेत.
ओके.
पालण्यावर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, रात्रीचं काय करतायत, गाडी आणलेली आहे तर कुणाची आहे, काय आहे, पूर्णपणे आपण त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.